अखेर जयंत पाटलांचा राजीनामा. शशिकांत शिंदे पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष, एकमताने निवड जाहीर. RR पाटलांप्रमाणे काम करून दाखवणार. प्रदेशाध्यक्षपदाची माळ गळ्यात पडताच शशिकांत शिंदेंनी ठरवली कामाची दिशा. कोल्हापुरी पायतान साता समुद्रापार जाणार. इटलीच्या प्राडाचे शिष्टमंडळ दाखल, कारागिराशी करार करण्यास उत्सुक. पुण्यात 3 तासांत एकाच ठिकाणी तब्बल 10 अपघात. पावसामुळे मुरुमचा चिखल झाला. प्रशासनाची मलमपट्टी जीवावर बेतणारी. घटना सीसीटीव्हीत कैद. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नशेत असाल तर मोटार सुरूच होणार नाही. दहावीतल्या सांगलीतल्या प्रेमने बनवली अपघात रोखणारी यंत्रणा. धावत्या बसमध्येच महिलेची प्रसूती, मात्र पतीपत्नीचा अमानुष प्रकार, बाळाला बसमधून फेकलं बाहेर. मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील प्रशासन सतर्क. पर्यटकांसाठी किल्ल्याची पायरीवाट बंद, प्रशासनाचा मोठा निर्णय. आई बाबा मला माफ करा, भावस्पर्शी चिठ्ठी लिहून 16 वर्षीय मुलाने शैक्षणिक दबावातून संपवलं जीवन. माणुसकी मेली, रुग्णवाहिकेच्या भाड्यावरून दोघांमध्ये जुंपली, मजुराचा मृतदेह 3 तास रुग्णालयाबाहेर पडून.